छावा ग्रुप प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे एक्कावन्न मूर्तींचं वाटप करण्यात आलं.
छावा ग्रुप प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे एक्कावन्न मूर्तींचं वाटप खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, श्रीकांत घाडगे, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, माजी नगरसेवक अनंत जाधव, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, विक्रांत वानकर, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे कार्याध्यक्ष पंकज काटकर, राम जाधव, मनोज यलगुलवार, पवन अलुरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यंदाच्या शिवजयंतीत छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या घराघरात आणि दीनानाथ प्रत्येकाच्या मनामनात हा संदेश मुख्यत्वे देण्यात आला. मागील वर्षी दोनशे मूर्तींचं वाटप करण्यात आलं होतं. यंदाच्या वर्षी तीनशे एक्कावन्न मूर्तींचं तर पुढील वर्षी अकराशे मूर्तींचं वाटप करण्यात येणार असल्याचं प्रास्ताविकेत दीनानाथ शेळके यांनी सांगितलं. प्रारंभी उत्कृष्ट ढोल पथकाचं आणि लाठीकाठीचं सादरीकरण झालं. उपस्थित महिलांना आयोजकांच्या वतीनं भगवे फेटे परिधान करण्यात आले होते. बाळ गोपाळांनी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा परिधान केली होती. उपस्थित जनसमुदायानं छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणा दिल्या. सूत्रसंचालन मंगेश लामकाने यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी छावा ग्रुपचे संस्थापकाध्यक्ष आयोजक दीनानाथ शेळके, उत्सवाध्यक्ष आकाश शिंदे, उपाध्यक्ष भगवंता शेळके, सुहास चाबुकस्वार, अमोल घोडके, रमेश शेळके यांच्यासह मंडळाच्या सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
सगळ्यांच्या घरोघरात तर शिवाजी महाराजांची मूर्ती असली पाहिजे, पण सगळ्यांच्या मनोमनात पण शिवाजी महाराजांचे विचार असणं गरजेचं आहे. खरं तर आज या देशात, या जगात खरंच शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाची जे काही त्यावेळेस असेल त्याची उणीव जाणवते. आजच्या घडीत शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाची आणि विचाराची गरज खरं तर या जगाला, या देशाला आहे. कारण का खरं सर्व धर्म समभाव जर आपल्याला कोणी शिकवून गेलं असेल तर ते शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं आहे. पूर्ण जगात, पूर्ण देशात महाराष्ट्राचं नाव, महाराष्ट्राची मान ही महाराजांमुळे ताट केवळ त्यांच्या राजकारणामुळे आणि त्या त्यांच्या रयतेत महिलांचा सन्मान, गोरगरिबांचा सन्मान, दीन दलित अल्पसंख्याकांचा सन्मान हे जे त्यावेळेस होतं ते आज दिसून येत नाही आणि म्हणून त्यांची आज गरज या ठिकाणी भासते.
आम्ही दरवर्षी विविध उपक्रम घेत असतो. त्यामध्ये आम्ही संभाजी जयंती करतो, गणेशोत्सव असतो आणि आमचं हे शिवजयंती शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही मूर्त्या वाटप घर घरोघरी मूर्त्या वाटपचा कार्यक्रम कार्यक्रम घेतला. कारण त्याच्या मागचं कारण एवढंच आहे की प्रत्येक घरात आणि प्रत्येक घरात आणि प्रत्येकाच्या मनात छत्रपती बसले पाहिजेत आणि छत्रपतींचे विचार प्रत्येकाच्या मनात बिंबले पाहिजेत. हे ह्याच एका संकल्पनेने आम्ही छावा ग्रुपच्या वतीने आम्ही पहिला दोनशे एक्कावन्न मूर्त्याचा ठरवलं होतं वाटप, पण लोकांचा प्रतिसाद एवढा होता की एका दिवसात दोनशे एक्कावन्न मूर्त्या बुक झाल्या. त्यानंतर आम्ही परत शंभर वाढवल्या आणि आता सध्या आम्हाला सातशे मूर्त्यांची मागणी आहे. तरी आम्ही प्रत्येकाला मूर्ती देणारच आहोत, काही पण होऊ दे, पण मूर्ती आम्ही सगळ्यांना देणारच आहोत, अशी आम्ही संकल्पना केली आहे.
यावेळी विजय शेळके, संतोष शेळके, लक्ष्मीकांत बिहाणी, ओंकार माळवतकर, राहुल घोडके, अथर्व बागल, सचिन शिंदे आदींची उपस्थिती होती.